नमस्कार, Shirke's Food Courtमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी फरसबीची भाजी बनवणार आहे. फरसबीची भाजी वेगवेगळ्या पदार्थामध्ये वापरून पदार्थाची चव आणखीन वाढते. आज मी वेगळ्या पद्धतीने फरसबीची भाजी बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला, एक छोटा कांदा बारीक चिरलेला, दोन ते तीन चमचे ओल्या नारळाचा किस. इथे मी पाव किलो फरसबी घेतलेली आहे, धुवून चिरून घेतली आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पाने, चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, एक चमचा कच्ची चण्याची डाळ, एक चमचा कच्ची उडदाची डाळ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला, एक चमचा मोहरी, चवीनुसार मीठ, दोन लाल सुक्या मिरच्या, फोडणीसाठी तेल. आता हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे आपण जाडसर वाटून घेणार आहोत. मिक्सरमधून वाटलेलं हिरवं वाटण. तेल तापलेलं आहे, त्यात आपण आता मोहरी टाकूया. गॅस मी मंद केलाय. त्याच्यामध्ये आता एक चमचा चण्याची डाळ, उडदाची डाळ टाकून घेतली आणि चांगली डाळ चांगली लालसर होईपर्यंत परतून घ्यायची. गॅस मी लोच ठेवलाय. डाळ चांगली लाल झाली. आता आपण त्यात कढीपत्ता टाकणार आहोत, एक कांदा टाकणार आहोत, बारीक चिरलेला कांदा लाल थोडासा लालसर होईपर्यंत पर भाजून घ्यायचा आहे. ही भाजी मंद गॅसवरच करायची आहे. कांदा थोडा ट्रान्सपरंट होत आला की त्यात टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटात टोमॅटो अगदी मऊसूत शिजला जातो.
आता त्यात आपण हे हिरवं वाटण टाकणार आहोत. तेही चांगलं परतून घ्यायचंय. चांगलं परतून तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय. तुम्ही अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर तुम्हाला खूपच आवडेल. एकदा नक्की करून बघा आणि मला कळवा तुम्हाला ही भाजी कशी वाटली. मसाल्याचा सुंदर वास येतोय. त्यात आता या दोन सुक्या लाल मिरच्या टाकणार आहोत. मसाला परतून झाला. आता त्यात किचन किंग मसाला, लाल मसाला आणि हळद टाकून घेत घेणार आहोत. आता चिरलेली भाजी टाकून घेऊ. भाजी चांगली परतून घ्यायची आहे. या भाजीत अजिबात पाणी टाकायचं नाही, आपण वाफून घेणार आहोत. वाफेवरची ही भाजी तयार करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हलवून घ्यायचंय. ताटात पाणी घेऊन हे झाकण आपण कडेवर ठेवायचं आहे आणि पाण्याच्या ह्या पाण्याच्या वाफेवरती आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. दोन दोन मिनिटांनी आपल्याला भाजी चेक करत राहायचं आहे. भाजी पुन्हा एकदा चेक करूया. अजून थोडी शिजायला हवी. पुन्हा एकदा झाकण ठेवून पाच मिनटं आणखी वाफ देऊया. पाच मिनटं झाले, आता भाजी चेक करूया. भाजी शिजली की नाही ते पण बघूया.
भाजी पूर्णपणे शिजली. आता त्यात ओल्या नारळाचा किस टाकायचा आहे आणि फक्त दोन मिनटं परतून घेऊया. आता झाकण ठेवायचं नाही आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली नक्की कळवा मला. मी जरा वेगळ्या पद्धतीने केली आहे. आता आपली भाजी तयार झाली. आता आपण भाजी सर्व करूया. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.